राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्षांच्या वतीनं लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात भाष्य केले जात आहे. तसंच सर्वच पक्षांकडून लाडक्या बहिणीचा हप्ता वाढवण्याच्या गोष्टीही करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे जी काँग्रेस अथवा महाविकास आघाडी लाडकी बहीण योजनेवर नको त्या गोष्टी बोलत होते तेही आज आपल्या पद्धतीनं या योजनेवर भाष्य करत आहेत. याच पार्श्वभूमीवर मात्र आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत महिला उमेदवारांची संख्या बघितली तर पक्षांना उमेदवारी देण्याबाबत लाडक्या बहिणी नावडत्या असल्याचं दिसतंय. म्हणूनच विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी किती महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि यातील कुठल्या महिला तुल्यबळ लढत देऊन आमदारकीच्या उंबरठ्यावर असतील हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चांगलीच गाजली, त्यामुळे आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात महिला उमेदवारांना संधी दिली जाईल असं बोललं जात होतं. मात्र दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या तुलनेत महिला उमेदवारांची संख्या वाढली असली तरी हे प्रमाण अत्यल्प असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलांना संधी मिळण्याची वाट आपल्याला अजूनही पाहावी लागणार आहे. या निवडणुकीत महायुतीकडून तीस महिलांना संधी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनेही तीस महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. यात महायुतीबाबत बोलायचं झालं तर महायुतीतील सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या भाजपनं सर्वाधिक अठरा महिलांना विधानसभेची उमेदवारी दिली आहे. तसंच शिवसेना eknath shinde गटानं आठ, तर ज्यांनी लाडकी बहीण योजनेची अर्थसंकल्पात घोषणा केली त्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं केवळ चार महिलांना विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे. महायुतीमधील या महिला उमेदवारांमध्ये बारा विद्यमान आमदार आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचं गणित बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्वाधिक अकरा महिलांना विधानसभा निवडणुकीत उभं राहण्याची संधी मिळाली आहे. त्या खालोखाल काँग्रेसनं नऊ आणि शिवसेना uddhav thakrey पक्षानं दहा महिलांना यावेळी संधी दिली आहे. आघाडीतील महिला उमेदवारांमध्ये दोन विद्यमान आमदार असून विरोधकांनी उमेदवारी देताना नव्या चेहऱ्यांनाही पसंती दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात शिवसेना eknath shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे प्रतिमहिना पंधराशे रुपये दिल्या जाणाऱ्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार करत आहेत. मात्र विधानसभेची उमेदवारी देताना या दोन्ही पक्षांनी महिलांना डावललं असून eknath shinde यांची शिवसेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी नावडती ठरली असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. मागील म्हणजेच दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं बारा, काँग्रेसनं पंधरा, एकसंघ राष्ट्रवादीनं नऊ आणि एकसंघ शिवसेनेनं नऊ महिलांना विधानसभा निवडणूक लढविण्याची संधी दिली होती. या एकूण चाळीस महिला उमेदवारांमधून चोवीस महिला आमदार झाल्या होत्या. त्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत महिलांचं प्रमाण केवळ आठ टक्के होतं. एकीकडे लोकसभा व विधानसभा निवडणुकीत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं विधेयक संसदेत सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मंजूर झालं खरं, मात्र जनगणना आणि मतदारसंघ परिसीमन झालं नसल्यानं त्यांची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही.
महिला आरक्षणाच्या विधेयकानुसार राज्याच्या विधानसभेत शहाण्णव महिलांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे येत्या काळात तरी राज्यात महिला उमेदवारांची संख्या वाढणार का याची उत्सुकता आता लागली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत दोन्ही आघाड्यांनी एकूण एकोणपन्नास महिला उमेदवार दिले होते. तुलनेत यावेळी साठ महिलांना उमेदवारी मिळाल्याने प्रतिनिधित्वाचे प्रमाण वाढले असले तरी हे प्रमाण अत्यल्प आहे. राज्यात महिला मतदारांची संख्या बघितली तर चार कोटी एकोणसत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणऐंशी आहे. मात्र संसदेत त्यांची भूमिका अर्धी काय चतकोर सुद्धा पूर्ण नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आता ही झाली आकडेवारीची गोष्ट, परंतु या साठ महिलांपैकी कुठल्या महिला विधानसभेत पोहोचणार हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यातलं पहिलं नाव आपल्याला घेता येईल ते म्हणजे भावना गवळी. भाजप आणि शिवसेनेच्या रस्सीखेचात रिसोड मतदारसंघ ऐनवेळी शिंदे गटाला सुटला आणि शिंदे गटानं यावेळी महायुतीकडून या जागेवर तब्बल पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि एक मोठी खेळी केली. भावना गवळी यांना खासदारकीचा दांडगा अनुभव तर आहेच, शिवाय रिसोड हे त्यांचा होम पिच आहे. त्यामुळे गेली कित्येक वर्ष एकहाती वर्चस्व असणाऱ्या काँग्रेसचे अमित झनक यांच्यासाठी भावना गवळी यांना नमवणं मोठं आव्हान असणार आहे. यानंतरचं दुसरं नाव म्हणजे नंदुरबार मतदारसंघाच्या महिला नेत्या आणि भाजपच्या प्रवक्त्या हिना गावित. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नंदुरबारमध्ये भाजपला मोठा धक्का बसला. भाजपच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भाजप पक्षाचा राजीनामा देत अक्कलकुवा अक्रणी मतदारसंघातून अपक्ष अर्ज देखील दाखल केला आहे. अक्कलकुवा मतदारसंघ भाजपला सुटावा यासाठी त्या आधीपासूनच आग्रही होत्या. नंदुरबार विधानसभा मतदारसंघात शिंदे गट विरोधात काम करत असल्यामुळे मी अक्कलकुवा मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज भरत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. डॉक्टर हिना गावित यांची ताकद इथे खूप मोठी आहे, त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवारासाठी महायुतीतील बंडखोरी महागात पडणार एवढं मात्र नक्की. यानंतर मराठवाड्यातल्या दोन महत्त्वाच्या महिला लढतीत डावलून चालणार नाहीत आणि दुसरी म्हणजे फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. कन्नड विधानसभा मतदारसंघात तर रावसाहेब दानवे यांची कन्या sanjana jadhav यांनी शिंदे गटात प्रवेश करत उमेदवारी मिळवली आणि त्यांचे विभक्त पती हर्षवर्धन जाधव यांना थेट आव्हान दिलं आहे. त्यामुळं संपूर्ण राज्यात पहिल्यांदाच या मतदारसंघात पती विरुद्ध पत्नी अशी ऐतिहासिक लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. कन्नडमध्ये तिरंगी लढत असली तरी भाजपानं sanjana jadhav यांना पुरवलेली ताकद पाहता पहिलीच टर्म असली तरी दोन्ही विरोधकांना त्या जड जातील अशी चर्चा सध्या या मतदारसंघात जोर धरत आहे. यानंतर फुलंब्री मतदारसंघात हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल झाल्यानंतर या मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी बघायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणी अनुराधा चव्हाण यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या अनुराधा चव्हाण, महाविकास आघाडीचे विलास औताडे, शिवसेनेचे बंडखोर रमेश पवार आणि लोकसभा निवडणुकीत आपला प्रभाव दाखवणारे मंगेश साबळे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार आहे.
हरिभाऊ बागडे यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून अनुराधा चव्हाण ओळखल्या जातात. त्यामुळे येत्या काळात या गोष्टीचा फायदाही त्यांना होण्याची शक्यता आहे. तसंच जळगाव जिल्ह्यातील एकूण अकरा विधानसभा जागांपैकी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवित आहेत. तर पाचोरा वडगाव विधानसभा मतदारसंघात वैशाली सूर्यवंशी या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाकडून निवडणूक लढवित आहेत. यापूर्वी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या रूपानं महिलेने उमेदवारी लढवून मुक्ताईनगर मतदारसंघातून त्या आमदार झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी मंत्री, प्रदेश काँग्रेस अध्यक्ष, राज्यसभेच्या राज्यपाल आणि देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून पद भूषवले. त्यांच्यानंतर मुक्ताईनगर मतदारसंघातून दोन हजार एकोणावीस साली ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी भाजपतर्फे निवडणूक लढवली होती. मात्र अवघ्या अठराशे मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. आता दोन हजार चोवीस मध्ये ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि विद्यमान महायुतीचे आमदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्यात पुन्हा सामना होणार आहे. मुक्ताईनगर मतदारसंघ एकनाथ खडसे यांचा बालेकिल्ला आहे. गेल्या काही दिवसांपासून eknath shinde आणि भाजपमध्ये सुरू असलेले अंतर्गत वाद आणि त्यातून एकनाथ खडसे यांची राष्ट्रवादीतील वापसी, तिथलं वातावरण भाजप विरोधी वाटत आहे. अशा परिस्थितीत रोहिणी खडसे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. तर पाचोरा भडगाव मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वैशाली सूर्यवंशी या पहिल्यांदाच महिला उमेदवार म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघात उतरलेल्या आहेत. विशेष म्हणजे वैशाली सूर्यवंशी आणि शिंदे गटाचे किशोर पाटील ह्या बहीण भावात मात्र पहिल्यांदाच इथे सामना होत आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे विशेष लक्ष लागून आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा विद्यमान आमदार अदिती तटकरे यांना उमेदवारी मिळाली आहे. मागील निवडणुकीत शिवसेनेच्या विनोद घोसाळकरांचा त्यांनी जवळपास चाळीस हजारांच्या मतांनी पराभव केला होता. वडील सुनील तटकरे यांचा दांडगा जनसंपर्क, स्वतः खासदार, भाऊ अनिकेत तटकरे माजी आमदार, मतदारसंघावर गेली पंधरा वर्ष एक हाती वर्चस्व, कार्यकर्ते यांची मोठी फळी या अदिती तटकरे यांच्या जमेच्या बाजू आहेत. तर तिवसा मतदारसंघातून काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यशोमती ठाकूर या केवळ आमदार किंवा माजी पालकमंत्री इतक्यापुरत्याच मर्यादित राहिल्या नाहीत. गेल्या पंधरा वर्षात त्यांनी राजकारणात घेतलेल्या भरारीमुळे त्यांची प्रदेश पातळीवर काँग्रेसच्या नेत्या म्हणून गणना झाली आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर काँग्रेसच्या केंद्रीय वर्तुळात देखील यशोमती ठाकूर यांनी आपला ठसा उमटवला आहे. यशोमती ठाकूर यांची तिवसा मतदारसंघातील उमेदवारी म्हणजे विरोधकांसमोर एक बलाढ्य आव्हान असणार आहे. एकंदरीतच या महत्त्वाच्या महिला लढतींसोबतच अनेक महिला उमेदवार विधानसभेच्या रिंगणात आहेत. आता या सगळ्यात कोणाला विधानसभेची खुर्ची आता या सगळ्यात कोणाला विधानसभेची खुर्ची गाजवण्याची संधी मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात महिलांची संख्या कमी असली तरी त्यांची ताकद मात्र मोठ्या प्रमाणात विधानसभेत दिसून येणार, एवढं मात्र निश्चित. विधानसभेतील महिलांच्या टक्केवारीबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.